आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शेवटच्या आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या ग्रंथामागची गोष्ट जाणून घेणार आहोत. हा फक्त एक ग्रंथ नाहीये, हा एक विचार आहे, एक क्रांती आहे. चला तर मग या ऐतिहासिक ग्रंथाच्या निर्मितीची संपूर्ण कहाणी काय आहे ते पाहूया.
एक तारीख 5 डिसेंबर 1956. बघा, इतिहासात अनेक तारखा येतात आणि जातात, पण काही तारखा अशा असतात ज्या कायमच्या कोरल्या जातात. ही त्यापैकीच एक आहे.
पण असा प्रश्न पडतो की ह्या एका दिवसात इतकं विशेष काय आहे? ह्या एका दिवसाने नेमकं असं काय बदललं? आज आपण याच प्रश्नाच्या उत्तराचा शोध घेणार आहोत. तर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला 5 डिसेंबर 1956च्या त्या दिवसाकडे घेऊन जातं. हा फक्त एक कॅलेंडरमधला दिवस नव्हता, तर एका नव्या युगाची ती जणू सुरुवात होती. भारतीय बौद्ध धम्माच्या इतिहासात या दिवसाला एक अत्यंत पवित्र आणि तेजस्वी क्षण मानला जातो. हा तोच दिवस होता ज्या दिवशी एका नव्या पर्वाची पायाभरणी झाली.
हो, याच दिवशी 5 डिसेंबर 1956 याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यातलं सर्वात मोठं काम, त्यांचा महान ग्रंथ बुद्ध आणि त्यांचा धम्म लिहून पूर्ण केला. खरं तर त्यांच्या जीवनभराच्या कार्याचा हा एक कळसच होता.
पण हा ग्रंथ इतका महान का मानला जातो? याचं कारण असं आहे की हे केवळ एक पुस्तक नाही, तर एका मोठ्या विचारक्रांतीचं ते प्रतीक आहे.
बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ म्हणजे काय, तर बाबासाहेबांच्या आयुष्यभराचा अभ्यास, त्यांची साधना आणि त्यांचं मानवतावादी ध्येय या सगळ्याचं ते एक सर्वोच्च शिखर होतं. त्यांनी आपलं अख्खं आयुष्य यात ओतलं होतं.
आता या ग्रंथाची काही खास वैशिष्ट्ये आहेत ज्यामुळे तो इतरांपेक्षा वेगळा ठरतो. पहिलं म्हणजे यात बुद्धांना कुठलाही चमत्कार करणारा देव म्हणून नाही, तर एक ऐतिहासिक महापुरुष म्हणून मांडलंय. एकदम वास्तववादी आणि आधुनिक दृष्टिकोन. दुसरं म्हणजे धम्म म्हणजे फक्त पूजापाठ नाही, तर तो करुणा, समता आणि तर्कावर आधारलेला एक जीवनमार्ग आहे, हे त्यांनी जगासमोर ठेवलं. आणि याच कारणामुळे हे पुस्तक जातीवाद आणि अंधश्रद्धेविरुद्ध एक धारदार बौद्धिक शस्त्र बनलं, ज्याने पुढे नवबौद्ध चळवळीचा पाया रचला.
म्हणूनच म्हटलं जातं की हा फक्त एक धार्मिक ग्रंथ नाहीये, हा तर समाज परिवर्तन, नैतिकता आणि मानवी स्वातंत्र्याचा एक जाहीरनामा आहे. यातला एक एक शब्द एका मोठ्या सामाजिक बदलाची हाक देतो.
हे पुस्तक लिहिणं म्हणजे केवळ एक बौद्धिक काम नव्हतं, तर ते बाबासाहेबांच्या संपूर्ण जीवनध्येयाचा एक खूप महत्त्वाचा भाग होता. ते कसं? चला पाहूया.
या ग्रंथाची निर्मिती म्हणजे जणू एका ज्ञानयज्ञाची पूर्णाहुती होती. बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य ज्ञानाच्या साधनेसाठी वाहून घेतलं होतं आणि हा ग्रंथ म्हणजे त्याच यज्ञाचं फळ होतं.
हे पुस्तक पूर्ण होण्यामागे तीन मोठे सांकेतिक अर्थ आहेत. पहिला म्हणजे मानवमुक्तीसाठी बाबासाहेबांनी दिलेलं हे शेवटचं बौद्धिक अर्पण होतं. दुसरं, या ग्रंथामुळे नव्या युगात बुद्धांच्या धम्माचा जणू पुनर्जन्म झाला. आणि तिसरं म्हणजे न्यायासाठी त्यांनी आयुष्यभर जे पवित्र कार्य केलं त्याची ही एक यशस्वी पूर्तता होती.
आता आपण या कहाणीच्या सर्वात भावनिक आणि महत्त्वाच्या भागाकडे वळतोय. या पुस्तकाला एका महामानवाने दिलेली शेवटची देणगी का म्हणतात हे आता स्पष्ट होईल.
ही टाइमलाईन नीट बघा. 5 डिसेंबर 1956 बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं काम पूर्ण केलं आणि दुसऱ्याच दिवशी 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचं महापरिनिर्वाण झालं.
हो, हे खरंच अविश्वसनीय आहे. आपलं जीवनकार्य असलेला हा महान ग्रंथ त्यांनी महापरिनिर्वाणाच्या अवघ्या काही तास आधी पूर्ण केला. असं वाटतं की जणू काही ते याच कामासाठी थांबले होते. आणि हीच एक गोष्ट या ग्रंथाला अजरामर बनवते. म्हणूनच याला त्यांच्या शेवटच्या श्वासाची, त्यांच्या अथांग करुणेची आणि समानतेसाठी त्यांनी केलेल्या शेवटच्या आवाहनाची एक अनमोल देणगी मानलं जातं.
बाबासाहेब जरी आज आपल्यात नसले तरी त्यांचा विचार आणि त्यांचा वारसा या ग्रंथाच्या रूपात अमर आहे. चला पाहूया तो वारसा आजही कसा तेवत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील तत्वज्ञान आजही लाखो लोकांच्या आयुष्याला प्रेरणा देत आहे, त्यांना एक नवी दिशा दाखवत आहे. हा फक्त ग्रंथ नाहीये, तर एक खराखुरा मार्गदर्शक आहे. बाबासाहेबांच्या या बौद्धिक वारशाचा प्रभाव प्रामुख्याने तीन क्षेत्रांमध्ये दिसतो: सामाजिक बदल, नैतिक मार्गदर्शन आणि मानवी मुक्ती. हा तोच प्रकाश आहे जो आजही अनेकांच्या आयुष्यातला अंधार दूर करतोय.
आणि शेवटी एक प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो, जो विचार करायला भाग पाडतो की एका पुस्तकात एवढी ताकद कशी काय असू शकते की ते एक संपूर्ण बौद्धिक क्रांती घडवून आणू शकेल. या प्रश्नाचं उत्तर कदाचित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या प्रत्येक पानात दडलेलं आहे.